तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती मृत्यूनंतर आता दोन्ही राष्ट्रवादीत शीतयुद्ध पाहायला मिळतंय. विलिनीकरणाच्या मुद्द्यावरती दोन्ही पक्ष आमने सामने आलेत. शरद पवारांचे शिलेदार आक्रमक आहेत, मात्र अजितदादांचे निकटवर्तीयांचं सूचक मौन हे अद्यापही कायम आहे. बघूयात याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाच्या चर्चेला ऊत आलाय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीने अजितदादांच्या राष्ट्रवादीवर दबाव कायम ठेवलाय. गेल्या चार ते पाच दिवसांमध्ये विलिनीकरण लांबणीवर अशी चर्चा होती, पण शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी राष्ट्रवादीच्या साप्ताहिकामध्ये एक लेख लिहिला आणि नव्या चर्चा उफाळून आल्या. शशिकांत शिंदे यांनी या लेखात नेमकं काय म्हटलं ते बघूया. अजित पवार यांना अदृश्य शक्तींनी कारवाया करण्याच्या धमक्या दिल्या, त्यामुळे अजित पवार राष्ट्रवादीमधून बाहेर पडले. त्यामुळेच त्यांना वेगळा गट स्थापन करावा लागला. पण झालेली चूक दुरुस्त करायची म्हणून अजित पवार कामाला लागले होते. दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण करायचा निर्धार करून ते जयंत पाटील, शरद पवार आणि आमच्याशी बोलत होते. म्हणूनच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जाणीवपूर्वक दोन्ही राष्ट्रवादीची युती घडवून आणली होती. बारा फेब्रुवारीला विलिनीकरणाचा निर्णय शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये झाला होता. विलिनीकरणानंतर राष्ट्रवादीची संपूर्ण धुरा ही अजित पवार यांच्याकडे देण्याचा निर्णय झाला होता. पण काळाने घाला घातला आणि अजितदादांचं स्वप्न अपूर्ण राहिलं. ते पूर्ण करण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांची. पुढारी न्यूजने शशिकांत शिंदे यांच्याशी संपर्क साधला, पण हा लेख त्यावेळी लिहिला होता, आता यावर बोलणं योग्य नाही असं म्हणत त्यांनी बोलायला नकार दिला. पण अजितदादांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी शिंदेंच्या लेखावर आक्षेप घेतला. अजित पवार चूक दुरुस्त करणार होते हेच चुकीचं असल्याचं तटकरेंनी म्हटलं.
अदृश्य शक्तीच्या कारवाया, धमक्या व खोट्या नाट्या षडयंत्र करून केलेल्या आरोपामुळे अजितदादांना राष्ट्रवादीतून बाहेर पडून वेगळा गट स्थापन करावा लागणार होता, याची आपल्याला कल्पना व जाणीव आहे. परंतु झालेली चूक पुन्हा दुरुस्त करायची अशा विचाराने दादा मागील चार पाच महिन्यापासून कामाला लागले होते. याला माझं खूप ऑब्जेक्शन या ठिकाणी आहे, माझा आक्षेप आहे. अशा पैचं वक्तव्य किमान शशिकांत शिंदेनी दादांच्या या दुर्दैवी अपघाती निधनाच्या नंतर लेखी स्वरूपामध्ये किंवा तोंडी करू नये असं मला स्पष्टपणे त्या ठिकाणी वाटतं. भारतीय जनता पक्षाबरोबरती आपण असलं पाहिजे ही भूमिका दादांची अनेक वर्षापासूनची होती. पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरच्या चर्चेमध्ये सुद्धा दादा ते स्पष्टपणाने मतं मांडायची. आता हे जे काही शशिकांत शिंदेनी लिहिलेलं आहे हे अनाठायी आहे, गैर आहे.
शशिकांत शिंदे यांनी लेखामधून भूमिका मांडताच तिकडे राजधानी दिल्लीत हिरामण खोसकर यांनी जवळपास पस्तीस आमदार विलिनीकरणासाठी तयार असल्याचा दावा केला. या दाव्यामुळे तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्या समोरचा पेच आणखी वाढला.
आमची शंभर टक्के इच्छाच आहे भाऊ. आम्ही तर सगळे आमदार सांगतो, एक आमचे काही आम्ही चाळीसपैकी तीस पस्तीस आमदार आम्ही शंभर टक्के सांगतो का ते विलिनीकरण व्हावं.
हो, शंभर टक्के आहे.
अडचण कशामध्ये येते किंवा पुढं काय?
काय त्या वरिष्ठ लेवलला पण आमची ती अपेक्षा आहे तर ते दोन्ही पक्ष एकत्र यावं तरच दादाला खरी श्रद्धांजली.
मी हिरामण खोसकरांचं काय पूर्ण ऐकलेलंच नाही, काहीच ऐकलेलं नाही. आपण जे म्हणताय त्याच्या आधारितच बोलतोय. मी हिरामण खोसकरांशी जरूर या विषयावरती बोलेन, त्यांचं मत काय ते जाणून घेऊ आणि मग आम्ही एकत्रितपणाने बसून त्याला चर्चा करू.
ज्या आवेशात आमदार रोहित पवार बारामती ते दिल्ली पत्रकार परिषदा घेतायत, अजितदादांच्या अपघाताबद्दल नवनवे दावे करतायत, अजितदादांच्या निकटवर्तीयांना संशयाच्या भोवऱ्यात ढकलण्याचा प्रयत्न करतायत आणि ज्या पद्धतीने सुनेत्रा पवार, पार्थ पवार आणि जय पवार यांनी सूचक मौन बाळगलंय ते पाहता विलिनीकरणाचा पोपट कधीच मेलाय असं म्हणायला वाव आहे.
की सुनेत्रा वहिनी पवार यांच्या नेतृत्वामध्ये येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वस्व निर्णय त्या ठिकाणी होतील. त्यामुळं विलिनीकरणाचा निर्णय घेण्याचा सर्वस्व अधिकार सर्वानुमते वहिनीला देण्यात आलेला आहे. त्यामुळं वहिनी काय निर्णय घेतील तो वहिनी ठरवतील. आमच्या सगळ्यांची प्राथमिकता हेच आहे, वहिनीनं जी जबाबदारी घेतली आहे त्या त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं, या राज्यामध्ये सक्षमपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुढे जाणं हीच आमची प्राथमिकता आहे. आमच्यासाठी विलिनीकरणाचे विषय जे काही निर्णय वहिनीला घ्यायचे ते घेतील.
शशिकांत शिंदे यांच्या लेखानुसार अजित पवार यांच्याकडे नेतृत्व द्यायचं होतं तर मग शरद पवार निवृत्ती घेणार होते का? सुप्रिया सुळे, जयंत पाटील, रोहित पवार, जितेंद्र आव्हाड दादांचं नेतृत्व मान्य करणार होते का? असे अनेक प्रश्न अनुत्तरितच आहेत. संदीप राजगोळकर, Pudhari news, Mumbai.